कल्याण शिळफाटा रस्त्यावरील उच्चभ्रू वस्ती असलेल्या पलावा वसाहतीमधील एका बंद सदनिकेत डांबून ठेवण्यात आलेल्या विविध प्रकारच्या प्रतिबंधित वन्यजीवांची ठाणे वन विभाग, मानपाडा पोलीस व विशेष पोलीस दलाने केलेल्या कारवाईत शनिवारी सुटका केली. या वन्यजीवांना डांबून ठेवणारी व्यक्ती मात्र सदनिका बंद असल्याने वनविभागाच्या हाती लागली नाहीये. तिचा शोध वनविभाग पोलिसांनी सुरू केलाय. सुटका करण्यात आलेल्या वन्यजीवांमध्ये साप, कासव, सरडा, चिंपांजी जातीची माकडे, अजगर यांचा समावेश आहे. पलावा वसाहतीमधील एक्सपिरिया व्यापारी संकुलाजवळील सवर्णा इमारतीच्या बी विंगमधील आठव्या माळ्यावरील आठशे सहा क्रमांकाच्या सदनिकेत डांबून ठेवण्यात वन्यजीव आढळून आले. सवर्णा इमारतीमधील सोसायटीमधील रहिवाशांना काही दिवसांपासून खोली क्रमांक आठशे सहामध्ये संशयास्पद हालचाली होत असल्याचे निदर्शनास आले होते. काही दिवसांपासून ती सदनिका बंद होती आणि या सदनिकेतून दुर्गंधी येण्यास सुरुवात झाली होती. या प्रकरणी माहिती जागरूक रहिवाशांनी मानपाडा पोलीस व तेथून वनविभागाला देण्यात आली. वनविभागाने आपला सापळा यशस्वी व्हावा अशी व्यूहरचना आखली आणि ठाणे विभागाचे वनसंरक्षक सचिन रेपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पथकाने सदनिकेची तपासणी सुरू करताच त्यांना घरातील खोल्यांमध्ये लोखंडी जाळ्यांमध्ये बंदिस्त स्वरूपात डांबून ठेवलेले विविध प्रजातीचे प्रतिबंधित वन्यजीव आढळले. उच्चभ्रू वस्तीत सुरू असलेला हा प्रकार पाहून तपासणी पथक देखील हैराण झाले. अनेक दिवसांपासून सदनिका बंद असल्याने खोली दुर्गंधी सुटली होती. सदनिका उघडल्यानंतर या सदनिकेचा ताबेदार व वन्यजीवाची उलाढाल करणारा काळजीवाहक पुढे आला नाहीये. अनेक दिवसांपासून हे वन्यजीव बंदिस्त असावेत, ते अन्य पाण्याविना भुकेले असावेत असा अंदाज वन अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. पथकाने वन्यजीव संरक्षण कायद्याने वन्यजीव जप्त केले व या वन्यजीवाची देखरेख व पोषण करण्यासाठी काही दिवस हे वन्यजीव कल्याणमधील बिरसा मुंडा या स्वयंसेवी संस्थेकडे वनविभागाने सुपूर्द केलेत. हे प्राणी सोसायटीमध्ये आणले कोणी? या प्राण्यांचा ते का उपयोग करणार होते? या खोलीचा मालक कोण? या प्राण्यांची तस्करी करण्याच्या उद्देशाने हे प्राणी या खोलीत आणले होते का? ते या खोलीपर्यंत कसे आणि कोठून गेले? या अनेक माध्यमातून वनविभाग व पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला.